तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Azad Samaj पार्टीच्या वतीने 4 जूनचा लोकसभेचा निकाल राखून ठेवण्याची मागणी. नाशिक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक प्रक्रियेत महात्मा गांधी विद्या मंदिर व आदिवासी सेवा समिती या संस्थेतील कार्यमुक्त बडतर्फे केलेले कर्मचारी या शालार्थ ID रद्द असून यांचे शालार्थ ID रद्द असून त्यांची मान्यता देखील रद्द आहे. त्यांच्याकडून वेतन वसुलीचे आदेश शासनाने काढले आहेत. अशा कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रक्रियेत सामावून का घेतले याची तक्रार आझाद समाज पार्टीच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकारी nashik व शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्याकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत असून संबंधित कर्मचारी हे कार्यमुक्त असून त्यांची संस्था राजकीय वलय असलेली संस्था आहे. अशा कर्मचाऱ्यांकडून मतदान केंद्रावर गैरप्रकार झाला असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून या कर्मचारी निवडणूक कामकाज केल्याचे मानधनही स्वीकारले आहे.
नाशिक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या संस्था आहेत, आदिवासी सेवा समिती आणि महात्मा गांधी विद्या मंदिर या संस्थेतील 48 कर्मचारी आहे ज्यांच्या शासनाने मान्यता रद्द केलेली आहे, ज्यांचा शासनाने शालार्थ ID रद्द केलेला आहे, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. म्हणजे जे खाजगी इसम आहे त्यांच्या शासनाचा त्यांचा काही संबंध नसताना असे 48 कर्मचाऱ्यांना शासनाने किंवा संस्थाचालकाने निवडणूक आयोगाकडे त्यांचे नावं देऊन त्यांच्यामार्फत निवडणूक कामकाज घडवून आणलेले आहे. परंतु हे शासकीय कर्मचारी नसून ते खाजगी इसम आहेत, त्यांच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असताना सुद्धा त्यांना निवडणूक कामं कसे देण्यात आले हा आमचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या आझाद समाज पार्टीच्या वतीने वेळोवेळी निवडणूक निर्णय अधिकारी nashik यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला. त्यानंतर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी माननीय प्रवीण पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केला, वेळोवेळी निवेदन दिले, परंतु आमच्या तक्रारीची कुठेही दखल घेतली नाही. आणि जे बोगस मान्यता रद्द झालेले बोगस कर्मचारी यांच्याकडनं कामकाज करून घेऊन त्यांच्यामार्फत मतदान केंद्रावर, बूथ केंद्रावर काही गैरप्रकार झालेला आहे असा आमचा संशय असून त्यांच्यावर त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे आणि जोपर्यंत त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत 4 जूनचा जो निकाल आहे नाशिक लोकसभेचा तो निकाल राखून ठेवा अशी आम्ही निवडणूक आयोगाला मागणी करत आहोत. नाही, शिक्षण अधिकारी जे आहे प्रवीण पाटील त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत. ते म्हणते मी संस्था चालकांची चौकशी करतो, त्यांना बोलवतो, पण अद्याप त्यांनी काही चौकशी केली कर्मचाऱ्यांची नाही.
कोण आहे नाव काय?
48 कर्मचारी तुम्हाला सविस्तर दिले, कर्मचाऱ्यांचे नावं जे कुठल्या शाळेत आहे, शाळेचे सविस्तर तुमच्याकडे दिलेले आहे, प्रेसमध्ये सगळं सांगितलेलंच आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.